तर Solapur आतही अनेक ठिकाणी महिलांनी गर्दी केली होती. लाडकी बहीण योजनेसाठी शासकीय कार्यालयावर गर्दी दिसून येते. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी, आपण पाहूयात.
गेल्या अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक घोषणा केली, ती घोषणा म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या घोषणेअंतर्गत प्रत्येक महिलांना 1,500 रुपये शासनामार्फत दिले जाणार आहे आणि त्याच्यासाठी काही ठराविक कागदपत्रांची आवश्यकता आहे आणि तेच कागदपत्र काढण्यासाठी Solapur सेतू कार्यालयात महिलांची प्रचंड गर्दी झालेली दिसते. मावशी, किती वाजल्यापासून थांबलात तुम्ही?
9 वाजल्यापासून सकाळी.
तुम्हाला कोणते कोणते कागदपत्र काढायचे आहेत?
उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला.
उत्पन्न दाखला आणि रहिवासी दाखला काढायचा आहे. मावशी, कोणत्या गावातून आलात तुम्ही?
इथनं सुनील नगर.
सुनील नगर.
हां.
सकाळी किती वाजल्यापासून?
9 वाजता आला.
सकाळी 9 वाजल्यापासून.
हां, 9 वाजल्यापासून. मग
काय वाटतंय तुम्हाला, मुख्यमंत्री आता 1,500 रुपये देत आहे,
हां, देतात म्हणून चालू की सगळे रविवारचे दाखला, उत्पन्न दाखला काढ.
उत्पन्न दाखला काढायचा आहे.
हां, काढ. हां.
तरी अशीच गर्दी Solapur आतील सेतू कार्यालयात आहे की ज्यांना तासन तास या दाखले काढण्यासाठी इथं प्रतीक्षा करावी लागते आहे आणि Solapur आतील महिलांची सेतू कार्यालयात प्रचंड गर्दी झालेली दिसत आहे. Saurabh Waghmare, NDTV Marathi, Solapur.